श्रेष्ठ दान म्हणजेच अवयवदान होय. हिंदुस्थानमध्ये वैद्यकीय प्रणाली प्रचंड प्रमाणात व्हायरल झाली आहे. आता अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, रशियाला जाणाऱ्यांची संख्या कमी होऊ लागली आहे. पूर्वी मोठ्या शस्त्रक्रिया करण्यासाठी थेट अमेरिका किंवा ब्रिटनला जावे लागत. तेथेही ठाम उपायांचा अभावच असायचा. स्वर्गीय हिरोईन श्रीदेवी यांच्या आईची शस्त्रक्रिया चुकीची झाली होती. आता वैद्यकीय तंत्रज्ञान झोतात आले आहे. त्यात अवयवदान कमालीचे फलदायी, यशस्वी ठरले आहे. हृदय, लिव्हर, किडनी रोपण शस्त्रक्रियांनी अनेकांच्या आयुष्याचा कायापालट होताना याची देही याची डोळा पाहता येते. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख लिव्हर रोपण करून घेण्यास राजी झाले असते तर कदाचित आजसुद्धा कुटुंबासोबत दिसले असते. बापासाठी मुलगा लिव्हर देण्यास राजी झाला होता. पण काही बाप माणसं असतात. राजकारण्यांनी मात्र वैद्यकीय शास्त्राला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले. डॉक्टरांवर संशयाच्या सुया रोखल्या गेल्या आहेत, तर आरोग्य विभागात काम करणाऱ्यांना तुटपुंजा पगार व सवलतींवर समाधान मानावे लागते. तंत्रज्ञान अवयवदानाद्वारे जीवन प्रणाली प्रगल्भ करते, तर राजकारणी जिवंत माणसांना नरक यातना देते. संतोष देशमुख, वैष्णवी हगवणे यांना कसल्याही दानाची गरज नव्हती, पण त्यांना जगता आले नाही. मात्र शरदचंद्रजी पवार साहेब तंत्रज्ञानाच्या जोरावर आजही ठामपणे लोकांत मिसळतात, फिरतात. अवयवदान हे कमालीचे फलदायी व यशस्वी ठरले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.